बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर उरी सारख्या प्रत्येक हल्ल्याला सैन्याकडून कडवं प्रत्युत्तर मिळेल मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांकडून सैन्य दलाची प्रशंसा काश्मीरी नागरिक शांततेच्या वाटेवर चालू लागल्याबद्दल वा पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त जनसंघाचे नेते आणि शिक्षणतज्ज्ञ पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची आज जयंती पंतप्रधानांनी वाहिली आदरांजली जन्मशताब्दीनिमित्त विविध कार्यक्रम पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदला मदत करणाऱ्या दोघांना जम्मू काश्मीरमध्ये अटक संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत सुषमा स्वराज दहशतवादाविरोधात भारताची भूमिका परखडपणे मांडणार विदर्भ राज्य आघाडी या नव्या राजकीय पक्षाची विदर्भवादी नेते श्रीहरी अणिंकडून घोषणा मलेशियात झालेल्या आशियाई कनिष्ठ स्क्वॅश स्पर्धेत भारताच्या वेलावन सेंथिल कुमारनं पटकावलं जेतेपद आणि कानपूर क्रिकेट कसोटीत का भारताचा दुसरा डाव तीनशे सत्याहत्तर धावांवर घोषित न्यूझीलंडवर चारशे तेहतीस धावांची आघाडी आणि आता सविस्तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या मन की बात कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधला या संवादाच्या प्रारंभी पंतप्रधानांनी भारतीय सैन्याच्या अतुलनीय कामगिरीची प्रशंसा केली भारतीय सैन्याच्या कार्यकर्तृत्वावर आणि सामर्थ्यावर अतूट विश्वास व्यक्त करत अशा प्रत्येक हल्ल्याला सैन्याकडून कडवं प्रत्युत्तर मिळेल आणि सव्वाशे कोटी भारतीय सुरक्षित राहतील याची खात्री असल्याचंही त्यांनी सांगितलं क्षति पूरे राष्ट्र की है और इसलिए मैं देशवासियों को आज इतना ही कहूंगा और जो मैंने उसी दिन कहा था मैं आज उसको फिर से दोहराना चाहता हूं कि दोषी तजा पा करके ही रहेंगे काश्मीरी नागरिक आता शांति चा वाटेवर चालू लग्या बदल पंप्रधा समाधान व्यक्त किया काश्मीरी लोकांच्या आयुष्यासाठी शांती आणि सौहार्दानं उपाय शोधण्यास करता सारी यंत्रणा एकत्रितपणे उभी राहील अशी ग्वाही त्यांनी दिली मैं आज कश्मीर के नागरिकों से भी विशेष रूप से बात करना चाहता हूं कश्मीर के नागरिक देश विरोधी ताकतों को भली भांति समझने लगे हैं और जैसे जैसे सच्चाई समजने लगे हैं वे ऐसे तत्वों से अपने आप को अलग करके शांती के मार्ग पर चल पडे सोशल मीडियाद्वारे होणारी सकारात्मक अभिव्यक्ती लोकशाहीला बळकट करत जाते असंही ते म्हणाले आंदोलनात सर्वसामान्य जनतेला रचनात्मक रीतीनं सहभागी होऊन योगदान देण्याचे मार्ग लालबहादूर शास्त्री आणि महात्मा गांधी यांनी दाखवल्याचाही त्यांनी उल्लेख केला पॅरालिम्पिकमध्ये मध्ये भारताच्या खेळाडूंनी उत्तुंग कामगिरी करत दिव्यांगांकडे बघण्याच्या दृष्टिकोनातच परिवर्तन करून दाखवलं अशा शब्दात पंतप्रधानांनी यशस्वी खेळाडूंचं कौतुक केलं हमारी विजेता बहन दीपा मलिक की उस बात को कभी नहीं भूल पाऊंगा जब उसने मेडल प्राप्त किया तो उसने ये कहा कि इस मेडल से मैंने विकलांगता को ही पराजित कर दिया है इस वाक्य में बहुत बड़ी ताकत है बाकी खेलों की तुलना में जब दिव्यांग खेलते हैं तो शारीरिक क्षमता खेल का कौशल्य इस सबसे भी बड़ी बात होती है इच्छा शक्ति संकल्प शक्ति स्वच्छ भारत अभियानाला मिळणाऱ्या वाढत्या प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करत पंतप्रधानांनी स्वच्छता ॲप आणि एक नऊ सहा नऊ ही स्वच्छता हेल्पलाईन सुरू केल्याचंही सांगितलं कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातून उपयुक्त साधनसंपदा मिळवण्यावर त्यांनी भर दिला मैं नौजवानों को वेस्ट टू वेल्थ मुवमेंट मे नये स्टार्टअप निमंत्रित करता वयसे साधन विकसित करे वयसे टेक्नॉलॉजी विकसित करे मास प्रोडक्शन का काम पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी दिलेल्या एकात्म मानववादाच्या संदेशाचं स्मरण करून पंतप्रधानांनी पंडितजींच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना अभिवादन केलं भारतीय जनसंघाच्या संघटना बांधणीत महत्वाचं योगदान देणाऱ्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची आज जयंती भाजपा राष्ट्रीय परिषदेच्या कोझीकोड इथं सुरू असलेल्या बैठकीदरम्यान पंडितजींच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या प्रमुख कार्यक्रमाला आज प्रारंभ होत आहे भारतीय जनता पार्टीचे वैचारिक मार्गदर्शक असणाऱ्या पंडित दीनदयाळ यांनी आपलं सारं जीवनच समाजासाठी आणि राष्ट्रासाठी समर्पित केलं मथुरा जिल्ह्यात एकोणीसशे सोळा साली त्यांचा जन्म झाला एक प्रखर राष्ट्रचिंतक आणि संस्कृतीचे गाढे अभ्यासक असणाऱ्या पंडितजींनी एकात्म मानववादाची संकल्पना मांडली राज्यातही विविध ठिकाणी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग असून कोणीही तो भारतापासून विलग करू शकत नाही असं भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलं ते आज कोझिकोड इथं भाजपाच्या राष्ट्रीय परिषदेत बोलत होते पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालत असून दहशतवादाच्या समूळ उच्चाटनासाठी भारत सर्वतोपरी प्रयत्न करेल ते परिषदेत उरी हल्ल्याबद्दल पाकिस्तानचा निषेध करणारा ठराव केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मांडला असून त्यावर सध्या चर्चा सुरू आहे केरळमध्ये काल झालेल्या जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानला अत्यंत आक्रमकपणे खडे बोल सुनावले पाकिस्तानची कोंडी करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी भारतीय जनतेला दिली कोणत्याही दहशतवादासमोर भारत कदापि झुकणार नाही उरी हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या जवानांचं बलिदान भारत विसरणार नाही आणि व्यर्थही जाऊ देणार नाही अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला ठणकावलं जगभरात कुठेही दहशतवादी घटना घडली तरी एकाच देशात त्याची सूत्र सापडतात असं म्हणत त्यांनी पाकिस्तानवर टीकास्त्र सोडलं पाकिस्तानी नेते काश्मीरच्या मुद्द्यावरून त्यांच्या जनतेची दिशाभूल करत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधानांनी यावेळी केलं गिलगिट पाकव्याप्त काश्मीर आणि बलुचिस्तान सांभाळू न शकणाऱ्या राज्यकर्त्यांविरुद्ध पाकिस्तानी जनतेनं उभं राहण्याची गरज आहे असंही जहां आतंकवाद की हैं हर देश एक ही देश को गुनेगार मानता है सवाल सिर्फ भारत का नहीं है यही एक देश है जो चारों तरफ आतंकवाद को एक्सपोर्ट करने में लगा हुआ है आतंकवाद ये मानवता का दुश्मन है पूरे विश्व की है। मानवता मानवतावादियों ने एक होकर के आतंकवाद को परास्त करना ही होगा और आतंकवाद के सामने न हिंदुस्तान झुका है न हिंदुस्तान झुकेगा आतंकवाद को परास्त करके रहेगा गरीबी और निरक्षरता दोनों देशांधी एकत्रित लड़ा देन ये पहूया अकिस्ता के लिए भारतीय सैन्याच्या शौर्य आणि देशभक्तीचा पूर्ण भारताला अभिमान आहे अशा शब्दात पंतप्रधानांनी भारतीय सैन्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली भारत देश समर्थ आणि समृद्ध होत जाणार आहे अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात दिली हमारा संकल्प बने की हिंदुस्तान एक ऐसा देश हो जो गरीबी मुक्त हो समृद्धी से युक्त हो भारत ऐसा देश हो जो भेदभाव से मुक्त हो समानता से युक्त हो भारत ऐसा देश हो जो अन्याय से मुक्त हो न्याय से युक्त हो भारत ऐसा देश हो गंदगी से मुक्त हो स्वच्छता से युक्त हो भारत ऐसा देश हो जो भ्रष्टाचार से मुक्त हो पारदर्शिता से युक्त हो भारत ऐसा देश हो बेरोजगारी से मुक्त हो रोजगारी से युक्त हो भारत ऐसा देश हो महिला उत्पीडन से मुक्त हो सम्मान से युक्त हो आशा से युक्त हो, हो। पाकिस्तानातील दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदला मदत करणाऱ्या दोघांना जम्मू काश्मीर मध्ये सुरक्षा दलानं ताब्यात घेतला आहे उरीमध्ये घुसखोरी करणाऱ्यांसाठी वाटाड्याचं काम करणारे हे दोघं पाकव्याप्त काश्मीरचे रहिवासी आहेत लष्कराच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे नियंत्रण रेषेजवळ लष्कर आणि सीमा सुरक्षा दलानं एकवीस सप्टेंबरला केलेल्या एका संयुक्त कारवाईत या दोघांना ताब्यात घेण्यात आलं गेल्या रविवारी उरीच्या लष्करी शिबिरावर हल्ला करणाऱ्या चार दहशतवाद्यांसाठी यातल्या एकानं वाटाड्याचं काम केलं असल्याचा अंदाज आहे अहसान खुर्शीद आणि फैजल हुसेन अवान अशी या दोघांची नावं आहेत संयुक्त राष्ट्रांच्या एकाहत्तराव्या सर्वसाधारण सभेला संबोधित करण्यासाठी परराष्ट्र व्यवहारमंत्री सुषमा स्वराज पोहोचले आहेत पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी काश्मीरबद्दल केलेल्या वक्तव्यांना स्वराज यांच्या भाषणातून सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाण्याची शक्यता आहे याआधीच प्रतिक्रियेचा हक्क बजावत भारतानं शरीफ यांच्या भाषणाचा समाचार घेतला आहे दहशतवादाला राष्ट्रीय धोरणाचं साधन बनवून पाकिस्तान युद्धसदृश परिस्थिती उत्पन्न करणाऱ्या कुरापती करत असल्याचं भारतानं म्हटलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचं स्वप्न साकारण्याच्या उद्देशानं विजन सिंधुदुर्ग दोन हजार पंचवीस या उपक्रमाचं उद्घाटन काल सावंतवाडीमध्ये झालं या उपक्रमामुळे सिंधुदुर्गच्या विकासाला गती मिळेल अशी ग्वाही पालकमंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे सिंधुदुर्गच्या विकासासाठी नुसती पैसे येऊन चालणार घरोघर पोचलं पाहिजे सिंधुदुर्गच्या प्रत्येक भागामध्ये पोचलं पाहिजे शेवटी आपण ज्याला म्हणतो की संपूर्ण पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झालेला एकमेव जिल्हा सिंधुर्ग जिल्हा आहे तर मग ह्या जिल्ह्याचं स्वतः जसं खास वैशिष्ट्य आहे त्याचा प्रत्येक भाग सुंदर आहे आणि त्या प्रत्येक भागामध्ये पर्यटकांना पोचवायला लागेल आणि हे करण्यासाठी खूप मोठी जनजागृती करायला लागेल सिंधुदुर्ग जिल्ह्यात कृषी पर्यटन मत्स्यप्रक्रिया फळप्रक्रिया हे उद्योग वाढीला लागावेत तसंच जिल्ह्यातील उत्पादनांना बाजारपेठा मिळवून देणं हा या उपक्रमामागचा उद्देश आहे असं विजन सिंधुदुर्गचे अध्यक्ष मकरंदचुरी यांनी म्हटलं आहे कोकणातल्या चाकरमान्यांनी सिंधुदुर्गाचा विकास करण्यासाठी एकत्र येऊन हा उपक्रम हाती घेतला आहे विदर्भाच्या मुद्द्यावर महाधिवक्ता पदाचा राजीनामा देणाऱ्या श्रीहरी काल नागपुरात विदर्भ राज्य आघाडी या, या नव्या राजकीय पक्षाची घोषणा करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याचं जाहीर केलं आघाडीच्या वतीनं काल नागपूरमध्ये राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते राज्यात निघत असलेल्या मराठा समाजाच्या मोर्चावरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली अनेक वर्ष मराठा समाजावर अन्याय होत असून त्यांना आरक्षण मिळायला हवं असं यावेळी म्हणाले देशात अट्रॉसिटी कायदा गरजेचा असून त्यात बदल करण्याची आवश्यकता आहे असंही यावेळी म्हणाले पुण्यात आज सकाळी मराठा मूक मोर्चाला सुरुवात झाली डेक्कन इथं संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली मोर्चात सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी मराठा समाजातील नेते तसंच तरुणांसह महिला वर्गही मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता त्यानंतर पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांना निवेदन देऊन या मूक मोर्चाचा समारोप झाला ग्रामीण भागातून मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे वाशिममध्येही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे या मोर्चालाही नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे यवतमाळ इथंही आज मराठा मूक मोर्चा काढण्यात आला शहरी तसंच ग्रामीण भागातील स्त्री पुरुष युवक मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले अवयव दान आणि अवयव प्रत्यारोपण यासंबंधी पुण्यातल्या कमांड हॉस्पिटलमध्ये काल वैज्ञानिक परिषद आयोजित करण्यात आली होती यात अवयवदान तसंच प्रत्यारोपण या संदर्भात सध्या जगभरात कोणते नवे प्रवाह आणि संकल्पना उपयोगात आणल्या जात आहेत यावर चर्चा करण्यात आली लष्कराचं दक्षिण मुख्यालय आणि लष्कराच्या वैद्यकीय सेवांच्या महासंचालकांच्या वतीनं ही परिषद घेण्यात आली दक्षिण मुख्यालयाचे चीफ ऑफ स्टाफ लेफ्टनंट जनरल रेमंड नोरोन्ना लेफ्टनंट जनरल वेलू नायर यावेळी उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी अवयवदान प्रतिज्ञा घेण्यात आली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी आयटक युनियनच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं काल जळगाव इथं उद्घाटन करण्यात आलं अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार डॉ उषा सहानी यांनी या दोन दिवसीय अधिवेशनाचं उद्घाटन केलं सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते अंगणवाडी आणि बालवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत हे प्रश्न सुटले नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याच्या मागण्या मान्य करून घेऊ असा इशारा त्यांनी दिला सातव्या वेतन आयोगानुसार पगारवाढ अठरा हजार रुपये किमान वेतन द्यावं निवृत्तीनंतर दरमहा पाच हजार रुपये वेतन मिळावं इत्यादी मुद्द्यांवर चर्चा करून शासनाकडे ठराव पाठवण्यात येणार असून आंदोलनाची पुढची रूपरेषाही या अधिवेशनात ठरवण्यात येणार आहे राज्यातल्या विविध भागातल्या अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येनं या अधिवेशनाला उपस्थित आहेत लष्कराच्या तीनही दलांची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी त्यांनी यामध्ये रुची दाखवून लष्करात भरती व्हावं या उद्देशानं पुण्यातल्या राजपुताना रायफल बटालियनमध्ये काल एक छोटेखानी शस्त्रास्त्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं या शस्त्रांविषयी माहिती देऊन काही प्रात्यक्षिकही विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली सैनिकांचं कर्तव्य तसंच सैन्य क्षेत्राविषयी आणि शस्त्रास्त्रांविषयी माहितीही या विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आली सैनिकांविषयी विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आहे मात्र जागृती कमी आहे विद्यार्थ्या सैन्य भर्ती प्रक्रिये बदल योग्य महती मिला क्षेत्राक नक्की च वर् विश्वास व्यक्त कर इसका मुख्य उद्देश्य है कि जो पुणे के जो छात्र हैं उनको हम आर्मी के बारे में बताएं आर्मी में वेरियस एंट्रीज क्या है और किस प्रकार से एक इन्फेंट्री बटालियन अपने काम को अंजाम देती है उसके बारे में हमने छात्रों को बुला करके इसकी विस्तृत जानकारी दी उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या अठरा जवानांना काल पुण्यात आदरांजली वाहण्यात आली पुण्यातल्या घोरपडी इथल्या वॉर मेमोरियल इथं माजी सैनिकांनी तसंच पुणेकरांनी या शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांनी शहीद जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त केली डॉक्टर बाळकृष्ण लिखित आणि इंद्रजीत सावंत संपादित शिवाजी द ग्रेट या ग्रंथाचं प्रकाशन काल कोल्हापुरात काँग्रेस नेते आमदार नारायण राणे नारा यांच्या हस्ते झालं शिवाजी द ग्रेट या इंग्रजी पुस्तकाच्या संपादनानं जगभरात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची अधिक माहिती उपलब्ध करून देण्याचं काम तरुण संशोधकांनी केलं आहे असं राणे म्हणाले महाराजांचा करारीपणा मुत्सद्दीपणा प्रशासकीय व्यवस्थेची आजच्या काळात नितांत गरज असल्याचंही ते म्हणाले महाराजांनी मुठभर मावळे घेऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलं मात्र आज मराठा कुठे आहे असा प्रश्नही राणे यांनी उपस्थित केला इंद्रजित सावंत यांनी इंग्रजीत हा ग्रंथ संपादित केला आहे ही अतिशय चांगली गोष्ट आहे पण मराठीतही हे चित्र यायला हवं यासाठी आमदार सतेज पाटील आवश्यक ती मदत करायला तयार आहेत असं आश्वासनही राणे यांनी दिलं पंढरपुरात आज अन्न औषध विभागानं विविध कंपन्यांवर कारवाई करत सुमारे तीस लाख रुपयांचा गुटखा जप्त केला आहे सहाय्यक पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे आणि अन्न औषध सह आयुक्त शिवाजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली अन्न औषध विभागानं ही कारवाई केली मलेशियात क्वालपूर इथं सुरू असलेल्या आशियाई कनिष्ठ वैयक्तिक स्क्वॅश स्पर्धेत एकोणीस वर्षाखालील वयोगटात भारताच्या वेलावन सेंथिल कुमारनं विजेतेपद पटकावलं आहे सिंथील कुमारनं जॉर्डनच्या मोहम्मद अल सर्राजचा बारा चौदा नऊ अकरा अकरा सहा अकरा आठ आणि अकरा सात असा पराभव केला वर्ष दोन हजार दहामधल्या रवी दीक्षितच्या यशानंतर स्क्वॅश या विजेतेपदावर नाव कोरणारा सिंथिल कुमार हा दुसरा भारतीय ठरला आहे रायगड जिल्हास्तरीय खो खो अजिंक्यपद स्पर्धा कालपासून उलवे इथं सुरू झाली आहे दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत विविध तालुक्यातल्या कुमार गटातल्या बत्तीस संघांनी भाग घेतला आहे या स्पर्धेतला अंतिम संघ चव्वेचाळीसाव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे जिल्हा प्रौढ गटात पुरुष आणि महिलांचे एकूण पंचेचाळीस संघ स्पर्धेत सहभागी होत आहेत रायगड जिल्हा खो खो संघटना आणि उरणमधल्या रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स यांच्या संयुक्त विद्यमानं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे रशियात सुरू असलेल्या सेंट पीटर्सबर्ग खुल्या टेनिस स्पर्धेच्या दुहेरीत लिएंडर पेसनं आपल्या जोडीदारासह अंतिम फेरीत प्रवेश केला आहे पेस आणि जर्मनीच्या बेगमॅननं रशियाच्या मिखाईल आणि अलेक्झांडर जोडीचा सहा तीन सात सहा असा पराभव केला आणि आता बातमी क्रिकेटची कानपूर क्रिकेट कसोटीत का भारतानं न्यूझीलंडसमोर चारशे चौतीस धावांचं चा तगडं आव्हान ठेवलं आहे कालच्या एक बाद एकशे एकोणसाठ धावसंख्येवरून भारतानं आजच्या चौथ्या दिवसाचा खेळ सुरू केला पहिल्या डावाप्रमाणे दुसऱ्या डावातही मुरली विजय आणि पुजारानं दमदार खेळी केली मुरली विजयनं शहात्तर तर पुजारानं अठ्ठ्याहत्तर धावा केल्या विजयला स्टॅनरनं पायचित केलं तर पुजाराला टेलरच्या गोलंदाजीवर सोधीनं झेलबाद केलं कर्णधार विराट कोहली मात्र आजही अपयशी ठरला अठरा धावा करून तो तंबूत परतला त्यापाठोपाठ अजिंक्य राहणेही चाळीस धावा करत बाद झाला त्यानंतर मात्र रोहित शर्मा आणि रवींद्र जाडेजा यांनी केलेल्या नाबाद अर्धशतकी खेळीमुळे भारतीय संघानं चारशे तेहतीस धावांची मोठी आघाडी घेत डाव घोषित केला शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा न्यूझीलंडच्या दोन बाद तीन धावा झाल्या होत्या गेल्या चार वर्षांपासून कोरडं पडलेल्या लातूरमधल्या मांजरा धरणासाठी गेल्या चार दिवसांचा पाऊस वरदान ठरला आहे आज सकाळी पाच वाजेपर्यंत धरण एकशे साठ घनमीटर भरलं आहे गेल्या चार पाच वर्षापासून मांजरा धरण कोरडं होतं लास्ट भरलेलं वर्ष म्हणजे मांजरा धरणाचं दोन हजार अकरा आता यावर्षी चौदा सप्टेंबरपर्यंत धरण कोरडं होतं चौदा सप्टेंबरनंतर मांजरा धरणामध्ये पाणी यायला सुरुवात झाली लातूर जिल्ह्याला गेल्या तीन ते चार वर्षात आवर्षणाच्या संकटाशी सामना करावा लागला होता तसंच यावर्षी उन्हाळ्यात लातूरला रेल्वेनं पाणी पुरवठा करावा लागला होता अशी परिस्थिती निर्माण झाली होती मात्र आता पडलेल्या या पावसामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे आमच्या लातूरच्या प्रतिनिधीनं मांजरा धरणावर जाऊन याबाबतचा घेतलेला हा आढावा दुष्काळात होरपळणाऱ्या लातूर बीड उस्मानाबाद जिल्ह्यातील लोकांना मांजरा धरणात साठलेल्या पाण्यामुळे आनंद झालेला आहे मांजरा धरणात आज जे पाणी साठलेलं आहे त्या पाण्याचा उपयोग लातूर आंबेजोगाई केज या मोठ्या शहरांना जसा होतो बहात्तर ग्रामीण भागातल्या पाणी पुरवठा योजनेला होतो या पाणी पुरवठा योजनेचं सगळ्यात मोठा फायदा यावेळेला या, या पाण्याचा होणार असून किमान दोन वर्ष पुरेल इतका पाणी साठा आज झालेला आहे राज्यात काल दिवसभर बहुतांश ठिकाणी संततधार धरलेल्या पावसानं रात्रभरात उडीप घेतली आहे मुंबई आणि ठाणे परिसरात पावसानं काहीशी विश्रांती घेत हलक्या सरीचा शिडकावा झाला रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही पावसानं उघडीप घेतली मात्र पालघरमध्ये काही भागात रात्री विजेच्या कडकडाटासह जोरदार सरी कोसळल्या उस्मानाबाद इथं रात्रभर पाऊस पडला मात्र आता था तो थांबला आहे तुळजापूर तालुक्यातल्या काटी इथं मुसळधार पावसामुळे भिंत कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला आहे तर एक जण जखमी झाला आहे परंडा तालुक्यातल्या खासापुरी प्रकल्प काल रात्री शंभर टक्के भरला आहे यामुळे परंडा शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं पूरसदृश ठिकाणाचे पाणी ओसरू लागलं आहे काल कणकवलीमध्ये गणपती सानाग फोंडाघाट खारेपाटण बाजारपेठ तसंच वैभववाडी तालुक्यातल्या गडमठ गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती अहमदनगर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी एकशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे अकोला तालुक्यात वीज पडून दोन व्यक्तींचा मृत्यू झाला आहे तर जामखेड इथं खैरी नदीत एक जण बुडाला आहे शेवगावमध्ये भिंत अंगावर पडून एका जणाचा मृत्यू झाला आहे बीड जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी सत्तेचाळीस पूर्णांक तीन दशांश मिलीमीटर पाऊस झाला आहे गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसामुळे सहा जणांचा मृत्यू झाला आहे यातील दोघांचा शोध स्थानिक आणि प्रशासनाकडून सुरू आहे परभणी जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसानं सरासरी ओलांडली नांदेड जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसानं गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे येत्या छत्तीस तासात कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे शेवटी पुन्हा एकदा ठळक उरीसारख्या प्रत्येक हल्ल्याला सैन्याकडून कडवं प्रत्युत्तर मिळेल मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांकडून सैन्य दलाची प्रशंसा काश्मीरी नागरिक शांततेच्या वाटेवर चालू लागल्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त जनसंघाचे नेते आणि शिक्षणतज्ज्ञ पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची आज जयंती पंतप्रधानांनी वाहिली आदरांजली जन्मशताब्दीनिमित्त विविध कार्यक्रम पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदला मदत करणाऱ्या दोघांना जम्मू काश्मीरमध्ये अटक संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत सुषमा स्वराज दहशतवादाविरोधात भारताची भूमिका परखडपणे मांडणार विदर्भ राज्य आघाडी या नव्या राजकीय पक्षाची विदर्भवादी नेते श्रीहरी आणिकडून घोषणा मलेशियात झालेल्या आशियाई कनिष्ठ स्क्वॅश स्पर्धेत भारताच्या वेलावन सिंथिल कुमारनं पटकावलं विजेतेपद आणि कानपूर क्रिकेट कसोटीत भारताचा दुसरा डाव तीनशे सत्याहत्तर धावांवर घोषित न्यूझीलंडसमोर चारशे चौतीस चा धावांचं आव्हान पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनी